महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
तहसीलदारांना लेटर दिला, कलेक्टरला लेटर दिला, खोटा स्टॅम्पवर डायरेक्ट गुन्हा दाखल झाला माझ्यावरती. प्रतिज्ञापत्रावर सही शिक्का डुप्लिकेट बॅक डेट मध्ये स्टॅम्प बनवलेला आहे, त्याचे पुरावे दिले मी, तरी आजपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. माझ्यावर खोटा अंजाम लावला नाही.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा प्रयत्न. धुळे जिल्ह्याच्या शिरपूर तहसील कार्यालयात खोटे प्रतिज्ञापत्र सादर करून फसवणूक प्रकरणात वारंवार तक्रारी करूनही प्रशासन आणि पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने व्यथित झालेल्या नागरिकाने प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालय धुळे येथे आत्मदहनाचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना सकाळी घडली आहे. वेळीच हस्तक्षेप झाल्याने पुढील अनर्थ टळला. संदीप प्रेमसिंग जमादार, राहणार शिरपूर असे संबंधित नागरिकाचे नाव आहे. खोटे प्रतिज्ञापत्र सादर करून शासन आणि प्रशासनाची फसवणूक झाल्याचा आरोप करत या प्रकरणी दोषींवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र तहसील पोलीस यंत्रणेकडे वारंवार पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस दखल घेतली जात नसल्याने अखेर त्यांनी टोकाचा पवित्रा घेतल्याचं सांगण्यात येत आहे. सदर नागरिकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
भरपूर वेळेस आलं गेलं. 6 महिन्यापासून तहसीलदारांना लेटर दिलं.
हो, पण तुम्ही प्रमाणे करायचं.
तहसीलदारांना लेटर दिला, कलेक्टरला लेटर दिला, खोटा स्टॅम्पवर डायरेक्ट गुन्हा दाखल झाला माझ्यावरती. प्रतिज्ञापत्रावर सही शिक्का डुप्लिकेट बॅक डेट मध्ये स्टॅम्प बनवलेला आहे, त्याचे पुरावे दिले मी, तरी आजपर्यंत गुन्हा दाखल होत नाही. माझ्यावर खोटा अंजाम लावला. रजिस्टर खरेदी झाल्यावर सुद्धा.
भाऊ, बसून घ्या, जास्त हे नाही करायचं, बसा.
सर, हे देऊन द्या सगळे पत्रकारांना, पुरावे सह देतोय मी आजपर्यंत सगळे.
अरे झाला हो, आज चला, आज जा. चला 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 चला.
मला न्याय द्या. भीक मागतो मी तुमच्याकडनं, भीक मागतो.
पत्रकार आहे ना.